ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
आपल्याला माहिती आहे, महिलांचा जिव्हाळ्याचा, आपुलकीचा महाराष्ट्रभर एक नाव गाजतंय आणि ते म्हणजे रुपालीताई चाकणकर. रुपाली ताईंकडे कोणतेही प्रश्न घेऊन या, ते 100% सुटणारच असा आता आत्मविश्वास प्रत्येक महाराष्ट्रातल्या महिलांना झालेला आहे. महिला आयोगाच्या माध्यमातून रुपालीताई महाराष्ट्रभर कार्यरत आहे. म्हणूनच रुपालीताईंना खास कामानिमित्त भेटल्यानंतर एक महत्वाचा महिलांचा जिव्हाळीचा प्रश्न, तो म्हणजे महिलांचे टॉयलेट, बाथरूम, स्वच्छतागृह, हायवेवरती, जिल्ह्याच्या ठिकाणी, ग्रामीण भागात सगळ्याच गोष्टींना महिलांना अस्वच्छ स्वच्छतागृहांना सामोरं जावं लागतंय, जे की 50% मतदार ह्या महिला आहेत. काय सांगायचंय ताई आपल्याला, कारण आपण नेहमीच महिलांच्या प्रश्नांवर प्रकाश झोत टाकता.
महाराष्ट्र शासनाने गेल्या वर्षी चौथे महिला धोरण जाहीर केलं. राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदरणीय अदिती तटकरे यांनी हे धोरण जाहीर करत असताना तिसऱ्या धोरणामध्ये ज्या काही त्रुटी असतील त्या दुरुस्त करून ह्या चौथ्या धोरणामध्ये समाविष्ट केल्या. आणि या चौथ्या धोरणामध्ये सर्वाधिक प्राधान्य जर कशाला दिलं असेल तर महिला सुरक्षितेला, महिला सक्षमीकरणाला आणि महिला स्वच्छतेला. यामध्ये स्वच्छतागृहांची निर्मिती ही चांगल्या पद्धतीची व्हावी या अनुषंगाने हे धोरण अस्तित्वात आलेलं आहे. यामध्ये मग हायवेवरती स्वच्छतागृह असेल, गर्दीच्या ठिकाणी असेल, मॉलमध्ये असेल, कामाच्या ठिकाणी असेल, महिलांना ही स्वच्छतागृह, त्यामध्ये मुबलक पाणी पुरवठा आणि त्याचबरोबर महिला सेक्युरिटी या सगळ्या गोष्टींचा त्याच्यामध्ये अंतर्भाव आहे. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासन यामध्ये प्रोसेस करत आहे आणि मला खात्री आहे की यापूर्वी देखील महिलांच्या प्रश्नाबाबत अनेक वेळा आपण आवाज उठवतो किंवा बोलतो, पण प्रत्यक्षात प्रत्येक गोष्टीची कृती होणं आणि 100% ती गोष्ट अस्तित्वात येणं याच्यामध्ये काही कालावधी जावा लागतो. पण हा कालावधी जात असताना आत्ता महायुती सरकारच्या पद्धतीने महिलांना आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणींच्या पाठीशी ठामपणे उभे राहिलेले आहे. तर महिला स्वच्छतागृहांचा हा जो विषय आहे, अनेक ठिकाणी तात्पुरते स्वच्छतागृह हे उभे केले गेलेले आहेत, म्हणजे मोबाईल टॉयलेट्स असतील. अगदीच आमच्या राज्य महिला आयोगाच्या वतीनं सुद्धा संपूर्ण आरोग्यवारी आपण पाहतोय, पंढरीच्या विठुरायाच्या दर्शनाची आस घेऊन लाखोच्या संख्येने महिला वारकरी या वारीमध्ये चालतात. या महिला वारकऱ्यांसाठी आम्ही देहू आळंदीपासून पंढरपूरपर्यंत 375 ठिकाणी हिरकणी कक्ष आणि स्वच्छतागृह, त्याचबरोबर प्राथमिक आरोग्य केंद्र, sanitary napkin vending burning machine याची सुद्धा उभारणी केलेली आहे. एकंदरच राज्य शासनाबरोबर राज्य महिला आयोग आम्ही सर्वच जण महिलांना सुरक्षा देण्यासाठी कटिबद्ध आहोत आणि तो प्रयत्न या माध्यमातून करतोय. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना उत्तम आरोग्य आणि त्याचबरोबर सुरक्षा आणि स्वच्छता देण्यासाठी आमच्या सगळ्यांचा प्रयत्न आहे.
अगदी प्रत्येक विषयाच्या आघाडीवरती ताई असतातच आणि ताई खमकेपणाने कशा उभ्या राहिल्या संपूर्ण महाराष्ट्रानं आपण पाहिलं. हगवणे प्रकरणात ताईंना टार्गेट करण्यात आलं तरी ताई थांबल्या नाही, थकल्या नाही, बेधडकपणे आवाज उठवतच होत्या. ताई, वारी आता सुरू आहे आणि त्याच वेळी एक अतिशय चुकीचा प्रकार घडलेला आहे. 17 वर्षीय मुलीवरती लैंगिक अत्याचार झालेला आहे आणि त्या पार्श्वभूमीवर कशी कडक कारवाई होणार आहे?
काल ही घटना घडली. यामध्ये घटना घडल्यापासून राज्य महिला आयोगाच्या वतीनं मी स्वतः पुण्याचे SP यांच्याशी संपर्कात आहे आणि या सगळ्यांमध्ये या गुन्ह्याच्या अंतर्गत दौंड पोलीस स्टेशनला FIR नोंदवण्यात आलेले आहे. त्यामध्ये BNS कलम 64, 309 6, 351 2, 3 5, पोक्सो अंतर्गत 4 6 आणि शस्त्र अधिनियम अंतर्गत 4 25 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये स्वतः मी तपास अधिकारी असेल, पोलीस अधीक्षक असेल यांच्याशी संपर्कात तर आहेतच. रात्री उशीरपर्यंत संबंधित मुलीची ही मेडिकल तपासणी होती, पण मुलीने त्या तपासणीसाठी नकार दिल्याने ही तपासणी होऊ शकली नाही. तरी सुद्धा त्या मुलीने दिलेल्या जबाबानुसार ही कारवाई चालू आहे. याच्यासाठी 50 पोलिसांची टीम तैनात करण्यात आलेली आहे. अज्ञात व्यक्तीच्या विरोधात हा गुन्हा नोंद झाला असल्याने या आरोपींचा तपास घेणं आणि कारवाई करणं यासाठी राज्य महिला आयोगाच्या वतीनं सूचना देण्यात आलेल्या आहेत. या सगळ्या घटनेमध्ये पोलीस अत्यंत कसून तपास करतात आहेत आणि आरोपी कोणीही असू दे त्याच्यावरती कठोर कारवाई केली जाईल.
वारीत अल्पवयीन मुली असतील किंवा महिला वर्ग असतो आणि मग त्या दृष्टिकोनातनं आजपर्यंत कधी घडलं नव्हतं ते आता वारीतही घडते म्हटल्यानंतर पोलीस यंत्रणेकडनं कशी सुरक्षा असणार आहे महिलांसाठी किंवा अशा अल्पवयीन मुलींसाठी वारीत ज्या आहेत त्यांच्यासाठी?
बीट मार्शल, दामिनी पथक आणि या सगळ्यांच्या माध्यमातून ही सुरक्षा महिलांना देण्यात आलेली आहे. गर्दीच्या ठिकाणी आणि ज्या गर्दीच्या ठिकाणांमध्ये पोलिसांकडे ही माहिती असते त्या भागामध्ये जास्तीची कुवत मागत यामध्ये दामिनी पथकांबरोबर पोलीस यंत्रणा मोठ्या प्रमाणात कार्यरत आहे. दर्शनी भागामध्ये महिलांसाठी असलेले त्यांचे माहिती पत्रक असेल, त्यांच्यासाठी टोल फ्री नंबर आहे ते देण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर या वारीच्या दरम्यानमध्ये महिला पथक मोठ्या प्रमाणात सहभागी झालेले आहे, जेणेकरून गर्दीच्या ठिकाणी महिलांना सुरक्षा देता येईल. आपल्या माध्यमातून मी महाराष्ट्रातल्या महिला भगिनींना आवर्जून सांगेल, 112 10 98 10 91 हे 3 टोल फ्री क्रमांक हे महिला भगिनींसाठी आहेत. घडलेल्या घटना, दौंडची घटना घडलेली आहे, यामध्ये संबंधित मुलीने सांगितले की माझ्याबद्दल बरोबर असं कोणताही प्रकार घडलेला नाही, पण असा प्रकार करण्याचा प्रयत्न केला गेला होता, तरी सुद्धा ते चुकीचं आहे, अत्यंत संतापजनक आहे अशी घटना आणि या करण्याचा प्रयत्न करणाऱ्या आरोपींवरती कठोर कारवाई होईलच, पण घटना घडूच नये याच्यासाठी ही सतर्कता महाराष्ट्र पोलीस, राज्य महिला आयोग यांच्या वतीने राबवण्यात आली आहे.
त्यासोबतच महिलांवर महाराष्ट्रभर अन्याय होत असतात. पोलीस स्टेशन म्हटलं किंवा कुठल्याही राजकीय ठिकाणी जायचं म्हटलं की मुली, स्त्रिया घाबरतात, पण रुपालीताई असं एक व्यक्तिमत्व आहे ज्या माणसाला समजून घेतात, मुलींना समजून घेतात. तर मुलींना न घाबरता, न डगमगता आपले प्रश्न मांडा. महिला आयोगाकडे काय आपल्याला आव्हान करायचं?
तर कोणत्याही भागामध्ये काम करत असताना, मग त्या कॉलेज गोईंग तरुणी असू देत, वर्किंग वुमन असू देत, शाळेत जाणाऱ्या शाळकरी मुली असू देत किंवा कामाच्या निमित्तानं घराबाहेर पडणाऱ्या महिला असू देत, इतकंच काय बऱ्याच वेळा महिला स्वतःच्या घरात सुद्धा सुरक्षित नसतात. मग यामध्ये चार भिंतीच्या आतमध्ये सुद्धा महिलांवरती कौटुंबिक हिंसाचाराच्या माध्यमातून अत्याचार होत असतो. आपल्या माध्यमातून मी आवर्जून सांगेल, कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात आता तुम्ही ऑनलाईन तक्रार करू शकता. IPSच्या कायद्यामध्ये बदल होऊन BNSच्या नवीन कायद्यामध्ये तरतूद करत असताना भारतीय न्याय संहिता अंतर्गत आपल्या सर्वांना हा हक्क दिलेला आहे की कौटुंबिक हिंसाचाराच्या संदर्भात आपण घरातून सुद्धा तक्रार दाखल करू शकता. या अनुषंगाने घरी येऊन तुमची माहिती, तुमचा जबाब नोंदवला जाऊ शकतो आणि संबंधित व्यक्तीवर कारवाई केली जाते. कामाच्या ठिकाणी असणाऱ्या महिला भगिनींसाठी IC आणि LC committee आहे. जरूर आपण ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणी ही कमिटी कार्यरत आहे का आणि आपल्या सुरक्षेसाठी आहे याची निश्चितपणाने आपण आपल्याकडे नोंद ठेवावी. शाळेत जाणाऱ्या मुलींसाठी 1098 हा टोल फ्री क्रमांक आहे. त्याचबरोबर 112 हा नंबर देखील आहे. एकंदरच मला सांगायचं आहे की आपण कुठेही अशा घटना घडत असेल, आपल्याला असुरक्षित वाटत असेल तर आपण आपल्या जवळच्या पोलीस स्टेशनशी संपर्क साधा. त्यांच्यामध्ये भरोसा सेल हा आपल्या सुरक्षितेसाठी आहे. भरोसा सेलशी संपर्क साधा. कोणत्याही कौटुंबिक हिंसाचाराच्या केसेस असतील तर आपण फॅमिली कोर्टाच्या माध्यमातून न्याय मिळवू शकता. आणि हे सगळं करत असताना आपल्याला न्याय मिळाला नाही तर आम्ही राज्य महिला आयोग म्हणून आपल्यासोबत आहोत, आपल्या सुरक्षेसाठी कटिबद्ध आहोत. आमच्या 155 209 या क्रमांकावर आपण संपर्क साधू शकतो.
असं म्हटलं जातं की नेता तो ज्याच्यापर्यंत सर्वसामान्य माणूस पोहोचू शकतो, आपली व्यथा मांडू शकतो. आज पुण्याच्या महिला आयोगाच्या ऑफिसमध्ये इथंपर्यंत मी आले होते. जे उठवलं जातं त्याच्यापेक्षा आम्ही पत्रकार आहोत, आम्ही शोधून शोधून काढतो. पण ज्यावेळी आम्ही ऑफिसमध्ये इथं आलो त्यावेळी कानाकोपऱ्यातून अनेक महिला आपले प्रश्न या ठिकाणी मांडायला आलेल्या, व्यथा मांडायला आलेल्या. रुपालीताई स्वतः त्या प्रत्येक केसकडं बघत होत्या हे पत्रकार म्हणून. आणि 8 कोटी जनता हो, तुम्ही मला नेहमी बघताय, भरभरून प्रेम दिलेलं आहे. खरंच महिला आयोगाचं काम दिसतं तसं नसतं आहे, म्हणजेच भरपूर काम आहे. ज्या पद्धतीनं महिला आयोगाला मध्यंतरी प्रतिमा डागाळण्याचा प्रयत्न केला असं नाही, तर महिला आयोगाचं मी एक महिला म्हणून, सक्षम महिला म्हणून सांगते, खरंच काम चांगलं आहे. रुपालीताई धन्यवाद.
धन्यवाद.